नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
PM किसान योजनेच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहेत. PM किसान सन्मान योजनेचा लाभ मिळणे आता पूर्वीपेक्षा अधिक किचकट झाले आहेत. पात्र लाभार्थ्यांची संख्या शहाण्णव लाख सदुसष्ट हजार असली तरी निकषांची पूर्तता न करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. शेतकऱ्यांना विविध अटीची पूर्तता करावी लागत असल्याने या प्रक्रियेत अनेक अडथळे येत आहेत. नवीन नियमानुसार राज्यातील ब्याण्णव लाख बेचाळीस हजार शेतकरी एकोणीसव्या हप्त्यासाठी पात्र ठरले आहेत, परंतु उर्वरित शेतकरी विविध कारणामुळे अपात्र ठरले आहेत. एकूण पात्र लाभार्थ्यांपैकी पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांनी आपल्या भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या आहेत. याचा अर्थ अद्यापही अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांची नोंदी अद्ययावत झालेली नाहीत. त्यामुळे या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळण्यासाठी लवकरात लवकर आपल्या भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. लाभ घेण्यासाठीच्या काही अटी आहेत. आधार जोडणी, भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, संलग्न करणे, के वाय सी पूर्ण करणे, बँक खात्याशी आधार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.